हर हर महादेव. श्रीमद जगद्गुरु पंचाचार्य महाराज की जय. सद्गुरु लिंगैक्याचार्य दिगांबर शिवाचार्य महाराज की जय. सद्गुरु शिवाचार्य रत्न विभूषित शतस्थल ब्रह्मी वयोज्ञानरुद्ध सांब शिवाचार्य महाराज की जय. सद्गुरु कलबसव शिवाचार्य महाराज की जय. सद्गुरु काशीनाथ शिवाचार्य महाराज की जय. सद्गुरु गुरुपादेश्वर शिवाचार्य महाराज की जय. संत शिरोमणी मन्मथ स्वामी महाराज की जय. जगज्योती महात्मा बसवेश्वर. बोलो रे बाई सब संतन की जय. हर हर महादेव. त्वमेव माता च पिता त्वमेव, त्वमेव बन्धुश्च सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. हर शंभु महादेव विरूपाक्ष त्रिलोचन, दया सिंधु दीनबंधु, रक्ष रक्ष महेश्वरः. ॐ शांतिः शांतिः शांतिः. हर हर महादेव. त्रैलोक्य संपदालेख्य समुल्लेखन भित्तये सच्चिदानंद रूपाय शिवाय ब्रह्मणे नमः, शिवाय ब्रह्मणे नमः. सर्व मंगल मांगल्यम सर्व पावन पावनम सर्व सिद्धिकरं पुंसां शंभोः पादांबुधारणं शंभोः पादांबुधारणं. सच्चित आनंद स्वरूप भगवान शिव परमात्मा अखंड विश्वाचं अधिष्ठान यांच्या पावन आणि दिव्य चरणकमली अनंत कोटी साष्टांग प्रणिपात करून जगद्गुरु रेणुकादी पंच आचार्यगण, मन्मथादी संत, बसवादी शरण, आजच्या नंदी गोत्रीय धर्मसिंहासनाधीश्वर उज्जैनी पीठ शाखा संस्थान थोरल्या मठामध्ये लिंगैक्य आचार्य समाधिस्थ शतस्थल ब्रह्मी एकशे आठ दिगंबर शिवाचार्य गुरुमाऊली यांच्या सत्याहत्तरव्या पावन पुण्यतिथी निमित्तानं आजच्या या धर्मपीठावर अध्यक्षस्थान स्वीकारित असलेले शिवाचार्य रत्न विभूषित शतस्थल ब्रह्मी एकशे आठ सांब शिवाचार्य गुरुमाऊली, आपणा सर्वांना धर्मसंदेश दिलेले लाशील मठाध्यक्ष शतस्थल ब्रह्मी एकशे आठ करबसव शिवाचार्य गुरुमाऊली, गिरगाव मठाचे मठाध्यक्ष सद्गुरू गुरुपादेश्वर शिवाचार्य गुरुमाऊली, कांचबसवेश्वर पाथरी मठाचे मठाधिपती शतस्थल ब्रह्मी एकशे आठ काशीनाथ शिवाचार्य गुरुमाऊली, या सर्व गुरुतत्वाच्या पावन आणि दिव्य चरणकमली अनंत कोटी साष्टांग प्रणिपात करतो. आज या पावन प्रसंगी माहेश्वर कुल उत्पन्न समस्त वैदिकगण, या पवित्र प्रसंगी या ठिकाणी उपस्थित असणारे समस्त वीरशैव लिंगायत धर्म प्रसार प्रचार संवर्धन करणारे समस्त शिवकीर्तनकार, शिवप्रवचनकार, या द्विदिवसीय पवित्र आध्यात्मिक सोहळ्यामध्ये उपस्थित राहून आपली सेवा देणारे समस्त भजनी मंडळ, समस्त अन्नदाते, उदकदाते, या पावन सोहळ्याचा प्रचार आणि प्रसार करणारे उपस्थित परोक्ष अपरोक्ष असणारे समस्त पत्रकारगण, हा कार्यक्रम विधियुक्त संपन्न व्हावा म्हणून या कार्यक्रमाची सुव्यवस्था करणारे समस्त संस्थान थोरला मठ सद्भक्त मंडळ, वीरशैव लिंगायत वसमत तालुक्यातील ज्येष्ठ तरुण समस्त सद्भक्त मंडळी, या सर्वांच्या संस्थान थोरल्या मठाच्या अनेक गावागावातून आलेले सर्व भाविक सद्भक्तगण, आतापर्यंत समस्त शिवाचार्य गणांनी अत्यंत सुंदर अशा पद्धतीनं धर्म संदेश तुम्हा आम्हाला दिलेला. आज आपण या ठिकाणी लिंगैक्य आचार्य दिगंबर शिवाचार्य गुरुमाऊली यांच्या आशीर्वाद आणि प्रसाद घेण्याकरता आलेलो आहोत. भारतीय संस्कृतीमध्ये अनेक धर्म, पंथ, संप्रदाय आहेत. या भारतीय संस्कृतीमध्ये जितके धर्म, जितके पंथ, जितके संप्रदाय आहेत, या सर्व धर्म, पंथ आणि संप्रदायांना मूळ काय असेल तर ते हिंदू धर्म आहे. हिंदू हे अखंड भारतीय संस्कृतीचं मूळ आहे आणि म्हणून पंथ, संप्रदाय, शाखा जिवंत राहण्याकरता आधी मूळ सुरक्षित राहिलं पाहिजे. झाडाचं मूळ सुरक्षित राहिलं नाही तर झाडाच्या शाखा, झाडाची पानं, झाडाच्या फांद्या सुकल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून सर्वप्रथम आपण हिंदू आहोत आणि त्यानंतर ना आपला जो संप्रदाय असेल, जो पंथ असेल, तो पंथ आपला आहे. ही भावना आपल्या सर्वांच्या हृदयामध्ये रुजू झाली तर मात्र मन्मथ माऊलींनी सांगितलेली उक्ती सार्थक ठरणार आहे. जे जे दिशे दृष्टी पुढे ते अवघे शिवरूप गाढे, ऐशी या संतांची आहुडे निर्भय हिंदू. परंतु या एकविसाव्या शतकामधील राजकारण जर पाहिलं तर घरामध्ये घरकुल होण्याची परिस्थिती झालेली आहे. आणि ज्यावेळी घरामध्ये घरकुल होतं त्यावेळी सर्वात प्रथम आत्मग्लानी होते. आणि ज्यावेळी आत्मग्लानीला व्यक्ती कारणीभूत ठरत असतो त्यावेळी देश धोक्यात येतो. या भारतीय संस्कृतीला सर्वात मोठा धोका कोणता असेल तर आतंकवादाचा नाही. या भारतीय संस्कृतीला सर्वात मोठा धोका आहे जातीयवादाचा. आणि म्हणून जातीयवाद जोपर्यंत नष्ट होणार नाही याच करता यावर्षी प्रधानमंत्री पद प्राप्त झाल्यानंतर माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या संभाषणामधील पहिलं वाक्य होतं, या भारतीय संस्कृतीमध्ये दोनच जाती राहतील, एक गरीब ही पहिली जात आणि दुसरी जात ती गरिबी मिटवण्याकरता त्या गरिबांना सहकार्य करणं ही दुसरी जात राहील. अशा दोनच जाती राहतील. हा संदेश नरेंद्र मोदींना कुठून मिळाला असेल तर वेदवाणीतून आणि संतवाणीतूनच मिळालेला आहे. आणि हाच संदेश समस्त संतांनी, समस्त आचार्यांनी या जगाला दिलेला आहे. एवढा जरी संदेश आपण आपल्या हृदयामध्ये धारण केला तर निश्चितच दिसणारा प्रत्येक व्यक्ती आपल्याला देव दिसल्याशिवाय राहणार नाही. म्हणून एका ठिकाणी सांगतात, पंडित कुणाला म्हणावं, गुरु कुणाला म्हणावं, जंगम कुणाला म्हणावं, तर सांगतात मातृवत परदारेषु परद्रव्येषु लोष्टवत आत्मवत सर्वभूतेषु य पश्यति स पंडितः य पश्यति स पंडितः. याचा अर्थ असा होतो, परस्त्रीला माते समान पाहणं म्हणजे भारतीय संस्कृती आहे. परद्रव्याला माती समान पाहणं म्हणजे भारतीय संस्कृती आहे. आत्मवत सर्व भूतेषु, आपला आत्मा आपल्या देहामध्ये सुरक्षित राहावा याकरता आपण वेळेवर धर्म करतो, वेळेवर अन्न पाणी ग्रहण करतो. कशा करता? देहातून आत्मा लवकर बाहेर जाऊ नये म्हणून आपल्या संस्कृतीनं आपल्याला सांगितलेलं आहे, जीवेद शरद शतम. तुम्हाला शंभर वर्ष जगायचं असेल तर काय करावं लागेल? तर सर्वात पहिलं धर्म धारण करावा लागेल. धर्म धर्म म्हणजे काय? धर्म कुणाला म्हणावं? धारणात धार्यते इति धर्म. आपण जे धारण करतो त्याला धर्म म्हणतात. या ठिकाणी हजारो संख्येनं सद्भक्त बसलेले, तुम्ही आता तुमच्या मनामध्ये, बुद्धीमध्ये आणि शरीरामध्ये काय धारण केलेलं आहे? शरीरावर आपण अलंकार धारण करतो आणि म्हणून शरीराची शोभा आहे. बुद्धीमध्ये जर आपण विवेक धारण केला तर बुद्धीला शोभा आहे, जर अविवेक धारण केला तर बुद्धीला शोभा नाही. आणि मनामध्ये जर आपण संस्कार धारण केले तर मनाला शोभा आहे, आणि मनामध्ये जर आपण विकल्प धारण केला तर मनाला शोभा नाही. आणि म्हणून बुद्धीमध्ये ज्ञानाचा संस्कार असावा, मनामध्ये संकल्पाचा संस्कार असावा आणि शरीरामध्ये श्रमाचा संस्कार असावा. असे संदेश देणारं तत्व म्हणजे लिंगैक्य आचार्य दिगंबर शिवाचार्य गुरुमाऊली आहेत. कारण लिंगैक्य आचार्य दिगंबर शिवाचार्य गुरुमाऊली यांचा आशीर्वाद सद्भक्तांना प्राप्त होतो यात नवल नाही, परंतु आज या संस्थान थोरल्या मठाचे जे सद्भक्त आहेत हे फक्त धर्मवादी नाहीत तर अपितु किंबहुना विज्ञानवादी सुद्धा आहेत. उस्माननगर नगरीमधील एक सुकन्या आज या संस्थांच्या त्या अनन्य शिष्य आहेत, श्री सुप्रिया मारुतराव डांगे. हिनं एम पी सी परीक्षेमध्ये पास होऊन कलेक्टर पदावरती आरूढ झालेली आहे. हा आशीर्वाद कुणाचा असेल तर लिंगैक्य आचार्य दिगंबर शिवाचार्य गुरुमाऊली. आता दहावीचा निकाल लागला, त्या निकालामध्ये नायकवाडे परिवारामधील एक सुकन्या ब्याण्णव टक्के मार्क प्राप्त करून अत्यंत यशस्वीरित्या ती पास झालेली आहे. अशाच अनेक सद्भक्त आपल्या दिगंबर शिवाचार्य गुरुमाऊली यांच्या पवित्र आशीर्वादातून विज्ञानाच्या दिशेनं सुद्धा अत्यंत उंच भरारी प्राप्त करत आहेत. याच वसमत नगरीची सुकन्या आज युरोप या ठिकाणी एम मेडिकल रिसर्चसाठी ती जाणार आहे. अशा अनेक कन्या आणि अनेक तरुण आज या मठाच्या सद्गुरू दिगंबर शिवाचार्य गुरुमाऊलींच्या प्रसादाच्या प्राप्ती करून तो आत्मविश्वास प्राप्त करत आहे आणि आपल्या कर्तव्यावर आरूढ होत आहे. हा सर्वात मोठा दिगंबर शिवाचार्य महाराजांचा प्रसाद आहे. आज आपल्या भारत देशामध्ये म्हणण्यापेक्षा आज आपल्या महाराष्ट्रामध्ये, त्यातल्या त्यात मराठवाड्यामध्ये या मठाचे जे सद्भक्त आहेत जास्तीत जास्त करून शेती व्यवसाय करतात आणि शेती व्यवसाय हा पावसाशिवाय होऊ शकत नाही. आज सर्वांना अपेक्षा आहे की वरुण राजानं आपल्यावर कृपा करावी, ही अपेक्षा ठेवूनच तुम्ही मठामध्ये आलात, मला माहित आहे. लवकरात लवकर पाऊस पडावा आणि पाऊस पडण्याकरता आशीर्वाद असावा लागतो. लिंगैक्य आचार्य दिगंबर शिवाचार्य गुरुमाऊली यांच्या ठिकाणी तीन पद्धतीच्या शक्ती विराजित आहेत. एक कर्तुम शक्ती आहे, एक अकर्तुम शक्ती आहे आणि एक अन्यथा कर्तुम शक्ती आहे. आणि या शक्तीचा आशीर्वाद प्राप्त करण्याकरता आपण सकाळी समाधीला अभिषेक संपन्न केला आणि अभिषेक संपन्न करत असताना रुद्राच्या अठराव्या अध्यायामध्ये आपण समाधीला सांगितलं भवायच. भवायच म्हणजे आमच्या समस्त सद्भक्तावर असणारं जे दुःख आहे, संसाराचं असेल, अधिदैविक, अधिभौतिक, आध्यात्मिक दुःख असेल, या सर्व दुःखाचं निवारण कर. आणि म्हणून आपण त्या समाधीला समाधीला प्रार्थना केलेली आहे आणि त्या समाधीनंच आपल्याला एक संदेश दिलेला आहे. ज्या पद्धतीनं सुभाषचंद्र बोसने एक संदेश दिला होता, तुम मुझे खून दो मैं तुम्हें आजादी दूंगा, हा संदेश ज्या पद्धतीनं सुभाषचंद्र बोसने दिला होता, त्या काळामध्ये लिंगैक्य दिगंबर शिवाचार्य महाराजांनी संदेश दिला होता, पर्जन्य म्हणजे पाऊस जर पडायचा असेल तर एक व्यक्ती पाच झाडं आपल्या शेतामध्ये जोपर्यंत लावणार नाही <laughs> तोपर्यंत पाऊस आपला पडणार नाही. आणि म्हणून हा संदेश वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे, हा संदेश आजच्या पुण्यतिथीच्या निमित्तानं आपल्याला घेऊन जायचा आहे. कारण जोपर्यंत आपण वृक्षाणाम पतये नमः, रुद्रामध्ये सुद्धा सांगितलेलं आहे, वृक्ष म्हणजे दैवत आहे आणि वृक्षाला आपण दैवत मानलं पाहिजे. एक वेळ मंदिरातल्या देवाला तुम्ही देव मानू नका, परंतु वृक्षाला जर तुम्ही देव मानलं तर तो वृक्ष योग्य वेळी तुम्हाला पाऊस देईल आणि त्यातून आपला भारत देश सुजलाम सुफलाम होईल. हा संदेश देणारे स्वामीजी म्हणजे लिंगैक्य आचार्य दिगंबर शिवाचार्य स्वामीजी आहेत.
कारण ज्या ज्यावेळी महास्वामीजींच्या प्रवासाकरता त्या काळामध्ये काशी नावाची घोडी होती आणि ती काशी नावाची घोडी इतकी हुशार होती, चतुष्पाद पायाची असून सुद्धा इतकी हुशार होती की जो भक्त सज्जन आहे, जो भक्त झाडांचं संरक्षण करतो, राष्ट्राचं संरक्षण करतो, त्याच्याच घरासमोर जाऊन ती थांबायची, कुणाच्याही घरासमोर ती थांबायची नाही. आणि त्याच घरी महाराजांचा मुक्काम होता. आणि अशा पद्धतीचा धर्म संदेश त्यांनी अखंड या मराठवाड्याला दिलेला आहे. आणि म्हणूनच त्यांचा गौरव करण्याकरता आज आपण या ठिकाणी अखंड मराठवाडा प्रांतातून या ठिकाणी उपस्थित आहोत. भाविक हो, जीवनामध्ये गुरुकृपा अत्यंत गरजेची आहे. भगवान दत्तात्रय यांनी आपल्या जीवनामध्ये चोवीस प्रकारचे गुरु केले आणि आपण मात्र सर्वांनी गुरु करून टाकून दिले. <laughs> आहे की नाही? परवा एका ठिकाणी मी दीक्षाला गेलो. दीक्षा झाल्यावर एक सद्भक्त माझ्या दर्शनाला आला आणि महाराज आता गुरु करून टाकून दिला, आता प्रश्नच मिटला म्हणले. <laughs> काय म्हणले? आता प्रश्नच मिटला. मी म्हणलं का प्रश्न मिटला? म्हणले मी गुरु करून टाकला म्हणले. आपण आपल्या जीवनामध्ये टाकाऊ वस्तू टाकत होत असतो आणि गुरु ही वस्तू नाही, गुरु हे तत्व आहे. आणि म्हणून गुरु तत्वात परम नास्ती असा संदेश या प्रसंगी आपण स्मरण केला पाहिजे. आणि अशा या समस्त स्वरूपानं आपण आज सकाळी लिंगैक्य आचार्य दिगंबर शिवाचार्यांची भव्य दिव्य पालखी अखंड वसुमती नगरीमधून शिवनामाच्या, गुरुनामाच्या, संत नामाच्या नामघोषामध्ये आपण संपन्न केलेली आहे. बोलण्यासारखं अनेक आहे, परंतु सर्वात महत्त्वाचा महाप्रसाद तुमच्या सर्वांच्या उदरामध्ये जाणं नितांत गरजेचं आहे. कारण अगदी सकाळपासून पावली खेळून शिवनामाचा घोष घेऊन आपण थकलेले आहात. तसे गुरुभक्त कधी थकत नाही असं महात्मा बसवेश्वरांनी एका ठिकाणी सांगितलेलं आहे. महात्मा बसवेश्वर म्हणतात, जर आकाशामध्ये सूर्य भगवान उगवले नसते, जर आकाशामध्ये सूर्य भगवान आले नसते तर आकाशाची किमया आपल्याला कळाली नसती. आकाशामध्ये सूर्य भगवान उगवले नसते तर आकाशाची किमया आपल्याला कळाली नसती. आणि सद्गुरू लिंगैक्य आचार्य दिगंबर शिवाचार्य संस्थान थोरल्या मठावर आले नसते तर मठाची शोभा वाढली नसती. अशा पद्धतीची समाधी म्हणजे दिगंबर शिवाचार्य महाराजांची समाधी आहे. कारण या समाधीमध्ये इतकी मोठी शक्ती आहे, ती अंधार दूर केल्याशिवाय राहत नाही. आणि म्हणून या समाधीजवळ एक निष्ठेनं दिवा जरी लावला तर तो दिवा आपल्या घरामध्ये प्रकाश पाडल्याशिवाय राहणार नाही. म्हणून एका ठिकाणी एक शायर म्हणतो, माना माना की अंधेरा बहुत घना है, माना की अंधेरा बहुत घना है, मगर दिया जलाना कहा मना है. आणि म्हणून आपल्या जीवनामध्ये आपण दीप लावला पाहिजे. आणि ती दीप म्हणजे काय आहे? ज्योत से ज्योत जलाते चलो, प्रेम की गंगा बहाते चलो. आज अन्नदान देणारे भक्त खूप भेटतात आम्हाला, उदकदान देणारे भक्त आम्हाला खूप भेटतात, परंतु महाराज माझ्या गळ्यामध्ये लिंग घाला, मी सदैव तो लिंग माझ्या गळ्यामध्ये ठेवीन, असा मात्र भक्त आम्हाला भेटत नाही. कारण सकाळी अभिषेकाला बसल्यानंतर ना असे काही शिष्य होते की त्यांच्या गळ्यामध्ये लिंगच नव्हतं. आता भावना लागणं अत्यंत महत्वाचं होतं. आणि म्हणून आपण शिवभक्त आहोत, आपण गुरुभक्त आहोत, आपण वीरशैव कुळामध्ये जन्म घेतलेला आहे. पवित्र ते कुळ, पवित्र तो देह, जेथे सदा आहे शिवभक्ती. आणि अशा पवित्र कुळामध्ये आपण जन्म घेतलेला आहे. आणि म्हणून तो जन्म सार्थकी ठरवायचा असेल तर गळ्यामध्ये लिंग धारण करणं महत्वाचं आहे. गळ्यामध्ये लायसन नसलं तर देव पावत नाही, लक्षात ठेवा. लायसन नसताना गाडी चालवली तर खूप अवघड काम होतंय. आणि म्हणून आपल्याला गळ्यामध्ये लिंग आला म्हणजे आपल्याला एक पद्धतीचं ते आध्यात्मिक लायसन आहे. आणि हे आध्यात्मिक लायसन दया, क्षमा, अहिंसा, सत्य, अस्तेय, ब्रह्मचर्य या सर्व धर्माची प्राप्ती करून देतं आणि याला धर्म असं म्हणतात. आणि याच धर्माचा प्रचार, याच धर्माचा प्रसार, याच धर्माचं संरक्षण केलेले आचार्य म्हणजे लिंगैक्य आचार्य दिगंबर शिवाचार्य माऊली आहेत. आणि म्हणून त्यांचा प्रा-, प्रसाद प्राप्त झाल्यावर या मठाचे सद्भक्त फक्त वीरशैव लिंगायतच आहेत अशातला भाग नाही. या मठाचे सद्भक्त मुस्लिम वर्गातील आहेत, मराठा वर्गातील आहेत, अनेक जाती पंथातील या मठातील सद्भक्त आहेत. आणि म्हणून या समस्त सद्भक्तांना या पावन प्रसंगी मी अनंत अनंत मंगल आशीर्वाद देतो. आणि शेवटी लवकरात लवकर शेतकऱ्यांची जी इच्छा आहे ती परिपूर्ण व्हावी म्हणून दिगंबर शिवाचार्यांनी तसा आशीर्वाद द्यावा. कारण आपलं गोत्र कोणतं आहे? नंदी गोत्र आहे. आणि नंदीचा उपयोग कुठं करतात जास्त? शेतात. आपलं सूत्र कोणतं आहे?
वृष्टी, वृष्टी शब्दाचा अर्थ काय होतो माहिती आहे? पाऊस. जोपर्यंत आपण गोसेवा करणार नाही तोपर्यंत पाऊस येणार नाही. आणि म्हणून एक शेतकरी एक तरी गाय आपण पाळली पाहिजे, हा सुद्धा संदेश या धर्मपीठातून देण्यात येत आहे. आणि अशा विविध प्रकारांनी या दिगंबर शिवाचार्यांच्या लीला आहेत, असा शुभ संदेश या प्रसंगी देतो. आणि माझी वाणी या ठिकाणी समस्त उपस्थित असणाऱ्या शिवाचार्यांच्या पावन चरणी समर्पित करतो आणि थांबतो. ओम शांती शांती शांती.
धन्य.